नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो मॅच नंबर एकोणसाठ ती म्हणजे गुजरात वर्सेस चेन्नई. तर या मॅचसाठी आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांचे प्लेइंग इलेव्हन, त्याचबरोबर मित्रांनो काही मॅच डिटेल्स, त्याचबरोबर मित्रांनो या मॅचसाठी काही आपण पाच गोल्डन प्रेडिक्शन करणार आहोत मित्रांनो. हो मित्रांनो, पाच गोल्डन प्रेडिक्शन करणार आहोत. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. तर पहिल्यांदा आपण या मॅचसाठी मॅच डिटेल्स पाहू. तर मित्रांनो ही मॅच ही मॅच नंबर एकोणसाठवी मॅच आहे. त्याचबरोबर साडेसात वाजता संध्याकाळी ही मॅच सुरू होणार आहे व मित्रांनो जी टीच्या स्टेडियमवर ही मॅच आहे, म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियमवर ही मॅच आहे. त्याचबरोबर फास्ट बॉलरला या स्टेडियमच्या पिचवर मदत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या दोन्ही टीमांमध्ये सहा आत्तापर्यंत मॅच खेळल्या गेल्या आहेत. त्यातील तीन ह्या गुजरातने तर तीन ह्या चेन्नईने जिंकल्या आहेत. तर मित्रांनो चला आता आपण दोन्ही टीमांची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. पहिल्यांदा आपण गुजरातची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. तर गुजरातकडून ओपनिंगला शुभमन गिल, त्याचबरोबर सहा येणार. शुभमन गिल जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे, परंतु सहाच्या गेल्या काही काळापासून फॉर्म खराब आहे. त्यानंतर तीन नंबर साई सुदर्शन येणार. साई सुदर्शन ही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर चार नंबर येणार शाहरुख खान. मित्रांनो शाहरुख खान हा जबरदस्त बॅटिंग करत आहे. मागच्या दोन तीन मॅचमध्ये त्यांनी जबरदस्त अशी बॅटिंग केली होती. त्यानंतर मित्रांनो येणार डेव्हिड मिलर. डेव्हिड मिलरने ही चांगली बॅटिंग गेल्या काही काळात केली. त्यानंतर मित्रांनो राहुल तेवतिया. राहुल तेवतिया जबरदस्त अशी फिनिशिंग ही गुजरातला देत आहे. त्यानंतर येणार राशिद खान. राशिद खान ही जबरदस्त अशी बॉलिंग करत आहे, त्याचबरोबर बॅटिंग ही चांगली करत आहे. त्यानंतर मित्रांनो येणार एम सुतार. मित्रांनो एम सुतार बी जबरदस्त अशी बॉलिंग करतो, त्याचबरोबर मित्रांनो थोडीशी बॅटिंगही करतो. त्यानंतर मोहित शर्मा, नूर अहमद आणि जॉशुआ लिटर. मित्रांनो मोहित शर्मा चांगली बॅ बॉलिंग करत आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर नूर अहमद ही चांगली बॉलिंग करत आहे व जॉशुआ लिटर ही चांगली बॉलिंग करत आहे. त्यानंतर आता आपण चेन्नईची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. तर आपण जर आता चेन्नईची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहिले तर चेन्नईकडून ओपनिंगला येणार अजिंक्य रहाणे, त्याचबरोबर ऋतुराज गायकवाड. अजिंक्य रहाणेचा फॉर्म खूपच खराब आहे, परंतु मला असं वाटतं की या मॅचमध्ये सुद्धा अजिंक्य रहाणेला चान्स देतील. त्यानंतर ऋतुराज गायकवाडचा फॉर्म खूपच धमाकेदार आहे. त्यानंतर तीन नंबर येणार डॅरेल मिचेल. डॅरेल मिचेलचाही चांगला फॉर्म आहे. चार नंबर शिवम दुबे. शिवम दुबे मागच्या दोन्ही मॅचमध्ये झिरो आऊट झाला होता, परंतु मित्रांनो या मॅचमध्ये चांगली बॅटिंग करेन अशी आशा आहे. त्यानंतर येणार मोईन अली. मोईन अली ही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो रवींद्र जडेजा. रवींद्र जडेजा यांनी मागची मॅच स्वतःच्या जीवावर चेन्नईला जिंकून दिली होती. त्यानंतर येणार सँटनर. सँटनर ही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. सँटनरने मागच्या मॅचमध्ये तीन ओव्हर टाकले होते व जबरदस्त अशा तीन ओव्हर ह्या सँटनरने टाकले होते. त्यानंतर मित्रांनो येणार एम ए धोनी. त्यानंतर शार्दुल ठाकूर, तुषार देशपांडे व आर ग्लिसन. तर मित्रांनो ही होती चेन्नईची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो चला आता आपण या मॅचसाठी काही मॅच prediction करू. तर माझी पहिली prediction हे आहे की डेव्हिड मिलर गुजरातकडून या मॅचमध्ये तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन करेल. हो मित्रांनो, डेव्हिड मिलर या मॅचमध्ये तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन करेल. त्यानंतर मित्रांनो माझी दुसरी prediction हे आहे की या मॅचमध्ये नू नूर अहमद या मॅचमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त विकेट घेईल. त्यानंतर माझी तिसरी prediction हे आहे की अजिंक्य रहाणे या मॅचमध्ये तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन करेल. मित्रांनो तुम्हाला माहीत असेल अजिंक्य रहाणे गेल्या काही काळापासून खूपच मॅचमध्ये फेल जात आहे, परंतु मित्रांनो मला असे वाटते की अजिंक्य रहाणे या मॅचमध्ये तीस किंवा तीसपेक्षा जास्त रन करेल. त्यानंतर मित्रांनो, माझी चौथी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये मिचेल सँटनर सुद्धा दोन किंवा दोनपेक्षा जास्त विकेट घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, माझी लास्ट आणि फायनल प्रेडिक्शन हे आहे की ही मॅच ही चेन्नई जिंकेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.